अजित पवारांच्या विमान अपघाताचा प्राथमिक अहवाल लवकरच जाहीर होणार. पुढच्या काही दिवसातच अहवाल प्रसिद्ध होणार असल्याची केंद्रीय नागरी उड्डाण मंत्र्यांची माहिती. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज बारामतीमध्ये जनता दरबार घेणार. अजित पवारांसारखाच शनिवारी सकाळी सुनेत्रा पवार जनतेच्या समस्या जाणून घेणार. सहयोग निवासस्थानी भरणार पहिला जनता दरबार. नरेश अरोरांचे बंधू सुनेत्रा पवारांच्या भेटीला सर्किट हाऊसमध्ये सुनेत्रा पवार आणि अरोरांमध्ये भेट. पार्थ आणि जय पवारही होते उपस्थित. मालेगाव पालिकेमध्ये महापौरांच्या दालनामध्ये राष्ट्रीय महापुरुषांऐवजी टिपू सुलतानचा फोटो, नव्या वादाला तोंड. टिपू सुलतानचं उदात्तीकरण होत असल्याचा हिंदुत्ववाद्यांचा आरोप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली नितीन नबीन यांची भेट. नवीन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर फडणवीसांकडून पहिलीच सदिच्छा भेट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये दुर्मिळ पशुपक्ष्यांच्या अवयवांची तस्करी, घुबडासह अनेक पक्ष्यांच्या नखांची जादू टोण्यासाठी तस्करी, आंबेडकरी संघटनांकडून प्रकरणाचा निषेध. मीरा भाईंदरमध्ये मराठी अमराठी वाद पुन्हा पेटला. भाईंदर पश्चिमेमध्ये मराठी एकीकरण समितीचा बोर्ड असलेला स्टॉल तोडला. संतप्त स्थानिकांचं घटनास्थळीचं आंदोलन. पिंपरी चिंचवडमध्ये स्कूल बसच्या धडकेमध्ये ज्येष्ठ व्यक्तीचा मृत्यू. मॉर्निंग वॉकहून घरी परतत असताना अपघात, आरोपी चालक अटकेत. पैशांच्या वादातून मुलाकडून वडिलांची हत्या. मुलगा संतोष केसरकरनं डोक्यावर घाव घालत वडिलांना संपवलं. Kolhapur च्या शाहूवाडी तालुक्यातील उचत मधली घटना. मे महिन्यापासून पुन्हा सुरू होणार मोनोरेल्वेची सेवा. सततच्या बिघाडांमुळे मोनोरेल होती बंद. सुरक्षा चाचणी पूर्ण केल्यानंतर मोनोरेल सेवेत येण्यास सज्ज. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत दप्तर. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मिळणार लाभ. योजनेसाठी तब्बल एकशे पासष्ट कोटी रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता. डीजीसीएनं एअर इंडियाला ठोठावला एक कोटींचा दंड. सुरक्षा नियमांचं पालन न केल्यानं केली कारवाई. मार्च महिन्यामध्ये म्हाडाच्या पाच हजार घरांची सोडत. बहुतांश घरं अल्प मध्यम उत्पन्न गटांसाठी. सोडतीमध्ये घेण्यात येणाऱ्या घरांपैकी अडीच हजार घरं पत्राचाळीत.
रविवारी मुंबईत रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. ब्लॉक कालावधीमध्ये सीएसएमटी ते वाशी पनवेल दरम्यान विशेष लोकल. वेळापत्रक पाहूनच बाहेर पडण्याचं मुंबईकरांना आवाहन. वैद्य एकादशी निमित्त आळंदीतील इंद्रायणीच्या तीरावर महाआरती. नदीबद्दल कृतज्ञता व्यक्त करत पावित्र्याच्या जपणुकीचा संदेश, भक्तिभावानं नागरिक उपस्थित.